शेतकरी मित्रांनो, आपण आहोत नागपूरमध्ये, नागपुरी संत्रा काटोलमध्ये आपण आहोत. आणि या काटोलमध्ये असण्याचं कारण म्हणजे हे जे संत्रा पीक आहे, या संत्रा पिकाचा कॅन्सर रोग म्हणजे डिंक्या रोग. आणि डिंक्या रोग या आपल्या बंधूंनी फार सोप्या पद्धतीने घातलेला आहे. त्यासाठी त्यांचा लागलेला खर्च 100-200 रुपयामधला आहे. आणि आता त्यांचा एक 3 महिन्यामध्ये जो डिंक हा वाळलेला सुद्धा आहे, तर त्यांची चर्चा आपण एवढ्यामध्ये करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, राम राम. भाऊ राम राम. आपले एकदा परिचय द्या.
मी डॉक्टर शेषराव लक्ष्मणराव डांगोरे, काटोल.
बर.
आणि माझं शेत आहे डिग्रसमध्ये. इथं 7.25 एकर शेत आहे माझं हे.
बर.
याच्यामध्ये हा 250 झाडाचा संत्रा आहे, बाकी 550 झाडं मोसंबीचे आहे.
मोसंबी आणि संत्रा आहे. आता तुम्ही हे जे डिंक्या रोग आहे तो आपण जे बघतोय आता पूर्ण वाळत चाललेला आहे किंवा वाळलेला आहे डिंक्या, तर याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागलं ते मला सांगा. कारण की आता ही साल आहे बघा, ही साल खराब होत चालली होती, पण ही सुधारली, यासाठी काय करावं लागलं?
हो. हो. हे खूप इथून असा डिंक पाझरत होता आधी.
हो.
तर याच्यामध्ये आम्ही ते बायोरीच हे केलं आहे, तयार केलं आहे. त्याच्यामध्ये ते शेणाची जे पुचंडी टाकतो आपण, तर ते शेण काढून याला फक्त लावलं याला, आणि एक दोन वेळा लावलं तर हे पूर्ण डिंक याचा आता सुकला.
हो, बर, पोतारा हो. आता तरी ह्या इथं अजून निघतोय बरं का,
हो हो, तर हे अजून एक दोन वेळा याला लावा लागेल, हे पूर्ण ड्राय होते.
जाईल नाही तर मग ही अशी साल खराब झाली असती.
हो, नाही तर हे अशी साल खराब झाली असती.
बर
तर हे याच्यामुळं ही साल चांगली राहिली आणि तो डिंक्या पण कव्हरमध्ये आला.
बर,
आणि याच्यासोबतच ते बायोरीच जे आहे तयार केलेलं, एका ड्राममध्ये 250 ml ते बायोरीच आणलं आम्ही
हो, बरोबर, हां,
काटोलवरनं.
ठीक आहे, 350 रुपयामध्ये पडतंय.
आमचे बाराईचं हे आहे, कृषी सेवा केंद्र आहे, तर त्यांच्याकडून घेतलं.
हां, हो,
ते 1 लिटरचं आणलं होतं, 1000 रुपयाचं झालं. आणि एका ड्राममध्ये 250 ml टाकला आम्ही ते, साधारणतः त्याचा खर्च 250 रुपये समजा. आणि त्याच्यामध्ये एका ड्राममध्ये 2 किलो गूळ आणि गोमित्र 1 लिटर
हां, 2 लिटर गूळ, 1 लिटर गोमूत्र, 10 किलो शेण, 200 लिटर पाणी, 3 दिवस ठेवणं, त्याच्यामध्ये अल्ट्रासी नंतर टाकणं आणि ते मारणं, हे आता आपण टाकलेलं आहेच.
शेण पाणी. हो, आणि हो
तर बरं, ही जी माहिती देत आहे, तर ही माहिती जी तुमच्या सगळे झाडं आपण पाहतोय, तर याच्या व्यतिरिक्त तर काही केलं नाही ना?
हो, नाही, याच्या व्यतिरिक्त मी कुठलाही याच्यामध्ये फवारा मारला नाही किंवा यावर्षी काहीही दुसरं काही केलं नाही. मी दरवर्षी या डिंक्याने खूप परेशान होतो.
बर
नाना ते प्रकार सर्व केले आम्ही, त्याला खरचटणे, त्याला पेस्टिंग करणे, पण तरीही काही ते कंट्रोल होत नव्हतं.
बर,
यावर्षी बऱ्यापैकी कंट्रोल झाला या ह्याच्याने.
आता एका झाडाचा खर्च किती येत असेल तुम्हाला ते करायचा?
याचा खर्च एका झाडाचा काहीच नाही ना, त्याच्यात ते बायोरीच हे तयार करतो तेवढा खर्च आहे आपल्याला. 250 रुपयाचं ते हे द्रावण आणि गूळ 2 किलो.
द्रावण. बरं, त्यात खर्च परत काही नाही.
हां, 400-500 रुपये एका ड्रामाचा.
तर हे जर आपल्याकडं संत्रा असेल तर तुम्हाला उपयोग करायला हरकत नाही.
हां,
आपण इतकं दूर याच्यासाठी आलोय, हे सगळं खरं आहे की खोटं आहे, कारण की शेतकऱ्याशी बोलल्यानंतरच आपल्याला कळतं खरं आहे की खोटं. आता जसं त्यांना आपण विचारलं की या व्यतिरिक्त तुम्ही एखादं रासायनिक औषधं कुठं काही वापरलं का, तर त्यांचं मत आहे नाही. तर जर असं असेल तर 100% हा जो फायदा आहे हा फायदा होऊ शकतो. बरेचसे झाडं असे आहेत ज्या या प्लॉटमधले आपण पाहतो की जो डिंक आहे हा डिंक जळालेला आहे आणि सालसुद्धा नवीन आलेले आहेत. आता ही जी आपण काढल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की ही साल आता नवीन आलेली आहे, नाही तर ही झाड काही वर्षांनी खराब झालं असतं. तर आपण इतक्या लांब फक्त तुमच्या सत्यता तुम्हाला यावी यासाठी आलेलो आहोत. आणि आज 4-5 दिवस आपण या पूर्ण भागामध्ये फिरून खरंच याचा फायदा होतो का हे आपलं सत्य जी परिस्थिती तुमच्याबरोबर पोहोचवणार आहोत. लागणारा खर्च वर्षभरामध्ये काही हजार रुपयामध्येच येतो, तर तो एक बाटल्यानंतर 100 एकर लाईफ होती. एवढं चांगलं सोपं जर असेल तर चांगला फायद्याचा शेतकऱ्यांसाठी विषय होऊ शकतो.
हो, ते एकदा द्रावण तयार झालं की त्याच्यातलंच द्रावण डबल विरजन म्हणून वापरता येते 10 लिटर.
कोणालाही विरजन म्हणून वापरतो. तर डॉक्टर साहेबांनी फार चांगली माहिती दिली, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि थांबतो.
हो,
राम राम.
नमस्कार नमस्कार.